अरे बाबा, I love you बच्चा. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar आणि तुमचं माझं यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आहे रविवार आणि आज टाईम भेटले म्हणा ब्लॉग बनवायला. नाही एवढे दिवस मी ब्लॉग बनवला नव्हता, थोडी तब्येत पण डाऊन होती, मग ना भेटला बनवायला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, दाखवतो पुढं काय होतं आहे. आणि इकडं बघा बायको आलेली आहे. काय आणलं बायकोनी? पावभाजी आहे आणि डोसा. पावभाजी आणि डोसा आलेला आहे बघा. तुम्हाला सकाळ बघा किती वाजता झाले, 12:30. 12:30 वाजले. संडे म्हणजे झोपाचा दिवस. आणि बस अंगणात होलं त्याला की इकडं बघा किती किती लग्न केल्याचे फायदे. तुम्ही पण लग्न करा, नंतर समजेल काय काय फायदे ना काय काय तोटे आहेत ते. चला भेटूया थोड्या वेळात.
5 minutes later.
Finally खाऊन झालेला आहे, पक्का पोट भरलेला आहे. जेवण की जाईना आता. एक वाजला नाश्ता करायला म्हणा. तर आमचा 7लाच होता नाश्ता. आणि रसा घेतले प्यायला, प्रोटीन.
तुम्ही खाला ना, मी प्यायला जेवत.
तर आता मी दाखवतो बघा, कोलबी वाटतं, कोलबी ठेवलं. इकडं मच्छी. बाबा दोन तीन तरी वाजतील.
बायकोला पाहिजे जरा असा तेव्हा ती माझं हा
बायकोला पाहिजे तर असा जाऊ ते माझं. मग काय कमेंट आहे काय काय आई बोलता?
मी नाश्ता केला.
नाश्ता केला मग आई बोलतो मारशील डायरेक्ट दारी असेल. हा काय विचार आहे मग?
नाही, मी नाश्ता केला.
नको नाश्ता केला. संध्याकाळ झालेली आहे, मी काय जेवलो नाही. 6:30 वाजलं, तसंच झोपलो, आताच उठलो मग अशी. आणि इकडे बघा आई काहीतरी स्पेशल भाजी बनवतात. आई कसली भाजी बनवता?
केलीचा ते आतमध्ये तुला नेमकं ना डेट तो.
केळीच्या देठाची मध्ये असतं ना त्याचा.
गावात
मी इकडे भांडी घासायला आलो.
माहीत आहे का?
चल तर थोड्याच वेळ आम्ही जाऊ सासरवाडीला. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर आता आमची स्वीटी रेडी आहे आणि आम्ही इथं निघू इथनं. चला भेटूया डायरेक्ट पडग्याला. तर फायनली आम्ही पोचलेलो आहे. आणि मयुरी पप्पाला दाखवतो काय घेतलंय, काय घेतलंय त्या स्वेटर. इकडं आयुष भाऊ बसल्यात, इकडं पप्पा. मम्मीने पहिलाच पाहता मम्मी मम्मी बघा इकडे थोडं, बघा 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 थोडस. हा, जय सद्गुरू. पकड पकड. किती घाल्या किटकॅट?
एक फोडते तशीच फोडतो ना.
हा,
एक खाले.
हे बघा किती घाण केले गाव खाऊन. नुसता गोड पाहिजे खायला आम्हाला बस. हा, इकडं सफरचंद ठेवलं मम्मीनी. सफरचंद आम्हीच खाल्लं, सफरचंद एक पण खाल्ला नाही.
हो, एक खाला.
खाल्ला.
ती जास्त तापली वाटतं.
अरे काय देतो मम्मी? मम्मीनी बाबा फेवरेट आणले. चलो चला पा, bye bye mummy, bye bye, tata.
Bye bye. Tata.
इकडं बघा फेवरेट आमची फेवरेट.
एक टाकतो ना.
चला आता भेटूया कुठं मारे
घरी.
रात ना दिवस खेळणारी पोरा, लहानपणीचा आठवण आमची. आम्ही पण इथंच खेळायचो, लगोर खेळताना लगोर. इकडे दोन टोप्या घातल्या. चलो हा, फायनली पोचलेले आहे घरी. अरे काय घातले अरे बघ, अरे बाबा एकदम चायनीज वाटतं, चायनीज. तिकडं दोघं जण आहे मस्त सिरियल बघतात, नुसतं सिरियल बघत असतात बस. बाबा प्रपोज करतात. हा बापा तोंड तिकडं गेलं, तिकडं तोंड करून प्रपोज करी होता. हा हा हो, बोल काहीतरी. I love you. अरे बाबा I love you बच्चा. मी आल्या वरती नाही, इकडे आम्हाला शकले फोटो काढले, चार पाच चार फोटो काढले. हा मस्त बघा, आता जाईल स्टोरीला इंस्टावरती. इकडे 9:30 वाजले आणि आम्ही बसलोय जेवायला. तर आम्हाला थंड्या वाजल्या राहा.